नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, राज्य कर्मचाऱ्यांबाबत दिनांक 27/10/2025 रोजी दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. काय आहे पाहू आपण सविस्तर. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबत दिनांक 27/10/2025 रोजी दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आले आहेत. एक, आरोग्य विभाग अंतर्गत कार्यरत अधिकारी कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण. सार्वजनिक आरोग्य विभाग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना राज्यस्तरीय तथा विभागीय आरोग्य व कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्रामार्फत प्रशिक्षण देण्यासाठी पावसाळी अधिवेशन 2025 मध्ये लेखाशीर्ष 22.11.010.2 अंतर्गत मंजूर करण्यात आलेला निधी वितरित करण्याबाबत सार्वजनिक आरोग्य विभाग मार्फत दिनांक 27/10/2025 रोजी शासन निर्णय मंजूर करण्यात आला आहे. 2, लिपिक नि टंकलेखकांची पदे समर्पित करण्याबाबत 6व्या महाराष्ट्र वित्त आयोगाच्या कामकाजकरिता निर्माण करण्यात आलेल्या लिपिक नि टंकलेखकांची 4 पदे समर्पित करून डेटा एंट्री ऑपरेटर ही कुशल पदे बाह्ययंत्रणेद्वारे घेण्यास मान्यता देण्याबाबत वित्त विभाग मार्फत मंजुरी देण्यात आली आहे. लिपिक नि टंकलेखक हे पद करार पद्धतीने बाह्ययंत्रणेने भरणे शक्य होत नाही. यामुळे सदर पदे समर्पित करून डेटा एंट्री ऑपरेटर या कुशल 4 पदांच्या मर्यादेत मनुष्यबळ सेवा बाह्य यंत्रणेद्वारे भरण्यास मंजुरी देण्यात आली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.